सकाळ सकाळ शुभ सकाळ मंडळी. मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये थेट किचनमधून स्वागत आहे. सकाळ सकाळी मागचा व्हिडिओ बघितला असेल, गावी भरपूर पाऊस आहे आणि पावसाच्या जोरामुळे हे बघा शेकोटे घेतात आहे आणि दोनच नाही तर चार सदस्य आहे. हे बघा दोन नवीन सदस्य तुम्हाला दाखवले नव्हते मी कधी व्हिडिओमध्ये, पण हे दोन नवीन सदस्य आहे आणि इकडे बबलू आहे. हे बघा चारी पण एकत्र राहतात मस्तपैकी एकजुटीने आणि आत्ता शेकोटी घेतात आहे. पावसाचं वातावरण तर भरपूरच वाढत चाललं आहे आणि इकडे चहा ठेवलेला आहे आणि तपेल आहे पाण्याचं आणि इकडे गॅस आमचा. चुलीवरच्या जेवणाची मजा काय वेगळीच आहे, पण आपण पण गॅस घेऊ काही दिवसांनी. असं आमचं किचन आहे, तुम्ही मागे बघितलं असेल अगोदर व्हिडिओमध्ये. हे बघा हे दोन सदस्य नवीन आहेत आमच्याकडे आणि घेऊ बबलू. बबलू बघा हाक दिल्यावरती लगेच डोले उघडला. थोड्या वेळात मस्तपैकी चहा पिऊया पोरी. सकाळचं सुंदर वातावरण. आज पाऊस कमी आहे आणि थोडा थोडा उजेड केला नाही. पक्ष्यांचं किलबिलाट ऐकू शकता तुम्ही. आणि आज तारीख आहे चोवीस तारीख, शनिवार. हा बघा बिस्किटचा पुडा उघडला, बबलू बाहेर आला. ये तू पण का. गरमागरम कोरी चहा आणि समोरचा निसर्ग. पावसातून अजून पण इकडे हिरवगार होईल, दाखवेनच तुम्हाला. म्हटलं आज सकाळी सकाळी व्हिडिओला सुरुवात करूया. वाजलेत बरोबर दहा. वातावरण बघा. तर चला चहा प्यायला मंडळी. कोरी चहा आपल्याकडे असते, कधी पण आलात तर कोरी चहा मिळेल. जे आपले मित्रमंडळी येतात त्यांना पण कोरी चहा देतो आम्ही प्यायला, कारण ह्या कोरी चहाने तरतरी येते. आज पक्षी, कोंबडे, खाऱ्या सगळं ओरडू लागलात एवढ्या चार पाच दिवसांनी. आज चोवीस तारीख आहे आणि आता सकाळचं वातावरण बघा. जाम पाऊस होता, जाम पाऊस होता, रडवला अक्षरशः पावसान, जाम भिजवला. तर मित्रांनो काल आहे ना, काल नाही मला वाटतं बावीस तारखेला एक व्हिडिओ टाकली होती की पावसातून की आमच्या घरावरती कलबाची फांदी पडली म्हणून. तर भरपूरशा जणांनी मॅसेज केला नाही आणि कमेंट पण केला की त्या फांदीचं नक्की काय केलं. जे आपले जे माणसं आहेत त्यांना ऐकायचं असतं की पुढं काय झालं काय झालं. माझे व्हिडिओ असतात ते एक तर ठरवून नाही बनवत मी, जे असेल ते रिअल असतं, तुम्हाला माहितीच असेल.
ऑन the spot चालू केले की व्हिडिओ एंडपर्यंत दहा पंधरा मिनटं झाले की स्टॉप. परवाची पण व्हिडिओ तशीच चालू केली, इथून सुरुवात केली, असा राऊंड मारला, तिथून उतरलो खाली, तसा खाली गेलो, परत राऊंड येऊन घरी मारला, घरी गेलो. व्हिडिओ झाली दहा मिनटाची, म्हटलं चला सोडूया व्हिडिओ. आता जे आमच्या घरावरती झाड पडलं होतं ते तोडलेलं, पण हे झाड तोडलेलं नाही अजून. का तर हे आहे ना ओली झाली नले, अजून वरती फुटलंही नाही. बघा वरती नले बिलं फुटलं नाही, कारण ही त्या जोरान पडलीही नाही तेवढ्याशा, कारण तिथल्या तिथं फक्त अशी ही झाले, नाही तर जोरात पडले असतीच तर हे तुटलं असतं. ते तुटलंही नाही, सगळे माती बिती पण वाहून आले. हे बघा हे इथल्या इथं तुटले, आणि जोरात वरून जर दबाकते तर हे खाली आरवलं नसतं. तर हे बुलबुलीत झालं म्हणून वरती चढायला नाही होत आहे, कारण वरती चढलं तर खाली येईल माणूस, आणि इथं तोडली तर हापकलते, म्हणून वरच्या पहिल्या फांद्या तोडायला लागतील, त्याच्यानंतर मग कटिंग करायला लागेल हळूहळू. पण हे आता पाऊस जरा थांबू दे, थोडं ऊन पडू दे, सुकल्यावरती वरती चढायला हवं. ती एक वरती होती ती तोडलेली आहे आम्ही, मेनी दादानी, दादा आला होता आणि पाऊस पण होता सुरू, मग ती पाऊस चालू होता होता ती तोडून टाकलेली. मग फणस पण पावसान भिजलात, पण आज आईला फणसाची भाजी करायला सांगितलं एक. वाटत आता बैल नाही आहेत आपले, राजा रवी होते तेव्हा इकडं त्यांच्यासाठी हा जागा मस्तपैकी करून ठेवला आता बाबांनी. आणि कारण बाबांचं बैलांवरती भरपूर जीव होता पहिल्यापासूनच, जसं माणसांवरती जीव होता तसंच बैलांवरती सुद्धा बाबांचा जीव होता. हे बघा इकडं हा पॅनल ठेवलेला आहे, पहिला इकडं होता तो भिजला, मग आता मग ढकलून ठेवलेला आहे, कारण माहीत नाही ना अचानक पाऊस सुरू झाला. मे महिन्यात तर एवढा पाऊस पडत नाही. फणस लागले तर हे बघा ह्या फांद्या तोडून टाकलेल्या आम्ही. हे बघा त्या दिवशी ही फांदी तुटली होती, इथलं तोडलेलं, पण काय काय नळं आहेत ना इथलं तुटलेलं आहेत, तरी अजून तिकडं नाही पडले त्या साईडला. इकडं पुढं पडते ना तर पूर्ण नळं खाली आला असते आणि वाट लागली असते पूर्ण. हे एक दोन नळे तुटले तिथं. हं. कलम जाम जुना आहे ते, कोणाला काय बोलू पण शकत नाही ना. पाऊस अचानक आला, सगळं हे केला. हे इथं शेणघर आहे आमची. हे काय माहिती आहे का, गुरांचं शेण आहे ना इथं साठवतात, त्याच्यानंतर पावसाळ्याच्या वेळी ह्या शेणघरीतून शेण शेतात नेतात तिकडं, म्हणजे एक खत खत म्हणून वापरतात ह्या शेणाला, सुक्या शेणाला, सुकतं शेण.
आणि ते काय सकाळ सकाळ बच्चन देतोय आणि काय ही कवाडी आहे काय ते दाखवतो तुम्हाला घराच्या आजूबाजूला. नाही तर बघा सकाळ सकाळच काय हा सांगतोय आणि काय. पण फिरायला अजून सुरुवात केली नाही आपण, पावसातून जास्त फिरणार नाही ह्या वर्षी, कारण घरी आई आणि आजी दोघेच आहेत, तर मला परत घरी यायचं आहे कुठे पण गेलो तरी. ह्या साईडला पण पहा पक्ष्यांचा आवाज कसा येतोय. इकडं खोपटी आहे जे आपण पावसासाठी लाकडं साठवली होती ना, ते बघा याच्यातून वापरतो आपण, इथून पाणी बिणी तापवायला, जेवण बिवण करायला. आणि ही गिरका पण इथं टाकले ना वाटते काजव्या गाड्याची. हो ना. तर हे कुदलं बिदलं आता उपयोगी येईल शेतीच्या टायमाला. कसे खच्चून भरलेले आहे ते. हा कढीपत्त्याचं झाड आहे, ते फांद्या तोडलेले आहे, फक्त आता वरती गेला. आता पावसातून अजून इकडून येतील फुटतील. या खाली खाली हिरवं हिरवं दिसतं ना ते कढीपत्ताच आहे, गवती चहा आपली. इकडे पत्तूचं घर आहे इकडं. हे इथं आहे ना, हे भादवल केलं आहे ना, इकडून इथं रताले असतात, इकडं कारेबिरंद असतात, तिथं पडवलाचं करायचं आहे, हा मांडव करायचा आहे, हा इथं मांडव करायचा आहे पडवलासाठी. कारण पाऊस सुरू झाला की ह्या भाज्यांची बिया नाहीत ना ठेवलेली, ती रुजवून ठेवायची कुठं कुठं. असा सगळा आजूबाजूचा परिसर आहे. पावसातून अजून पण भरून येईल. इथं पण फणस लागायचं वरती, पण फणस बरके आहेत, भाजीसाठी ठीक आहेत, पण खायचं म्हटलं तर थोडा कच्चा असताना खाल्ला तर, नाहीतर चिंगम लागेल तुम्हाला. मंडळी बारा वाजले आहेत आणि समोर बघा काय आहे, गऱ्याची भाजी आहे मस्तपैकी. इकडे बबलू आहे आणि इकडे एक आहे, याचं नामकरण नाही केलं. आणि अजून दोघे जण आतमध्ये आहेत. बोललो होतो ना सकाळी आई गऱ्याची भाजी करणार आहे आज, तर मस्तपैकी गऱ्याची भाजी खायला या गरमागरम, एक नंबर. आज बिया अशाच ठेवा सांगितल्या होत्या, अख्ख्याच्या अख्ख्या. तुला पण हवं आहे?
तर या गऱ्याची भाजी खायला. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. छोटाच होता पण गावची आठवण देऊन जाणार. अजून पण व्हिडिओ येतील आपले, पण जसा वेळ भेटेल तसा व्हिडिओ करत जाईल आणि काय असेल ते रिअलच असेल. तर या गऱ्याची भाजी खायला थेट कोकणातून, समोरचा निसर्ग आणि पक्ष्यांचा किलबिलाट. चला या गऱ्याची भाजी खायला.